एकीकडे अजितदादांच्या जाण्याने महायुतीचे समीकरण कोलमडले असतानाच प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि आक्रमक नेते बच्चू कडू यांनी भाजपवर असा काही वार केला आहे की दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या भाजप नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. जे बच्चू कडू एकेकाळी याच सरकारचा भाग होते, गुवाहाटीला जाणाऱ्या विमानात जे सोबतीला होते, त्यांनीच आज भाजपला चक्क विषारी सापाची उपमा दिली आहे. भाजप सोबत ना दोस्ती बरी ना दुश्मनी असे म्हणत त्यांनी सरकारचे वाभाडे काढले आहे. नेमका राजकीय स्फोट काय आहे? अजितदादांच्या निधनानंतर बच्चू कडू इतके आक्रमक का झालेत आणि औषध खरेदीपासून स्मार्ट मीटरपर्यंत त्यांनी सरकारचा कोणता काळा चिठ्ठा बाहेर काढलाय? पाहुयात या सविस्तर रिपोर्टमध्ये. अजित पवार यांच्या निधनानंतर राजकीय समीकरणाची जुळवाजुळव सुरू असताना बच्चू कडू यांनी भाजपच्या कार्यपद्धतीवर शेलक्या शब्दात टीका केली आहे. ते म्हणतात की लोक भाजपकडे नेहमी संशयाने पाहतात. भाजपने तुमच्या खांद्यांवर हात टाकला तर समजायचे की हा माणूस मेलाच. हे वाक्य अत्यंत सूचक आहे. कडू यांच्या मते भाजप ज्याला जवळ करतो त्यालाच राजकीय दृष्ट्या संपवतो. त्यांनी भाजपला थेट साप म्हटले आहे. आम्ही तर आता दुश्मनी करून बसलो आहोत, ते कधीही आमच्या अंगावर नाग पाठवू शकतात, असा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. हा नाग म्हणजे ईडी की सीबीआय याचा अर्थ राजकीय जाणकारांनी लगेच लावला आहे. अजितदादांच्या मृत्यूनंतर भाजप मित्रपक्षांना गिळकृत करेल अशी भीती बच्चू कडूंना वाटत आहे का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. राजकारणापलीकडे जाऊन बच्चू कडू यांनी प्रशासकीय भ्रष्टाचारावर बोट ठेवले आहे. पूर्वी जिल्ह्याच्या ठिकाणी सिव्हिल सर्जनला औषध खरेदीचे अधिकार असायचे, त्यामुळे रुग्णांना वेळेवर औषध मिळायचे. पण आता हे अधिकार मंत्रालयाने स्वतःकडे घेतले आहे. कडूंचा आरोप आहे की हे केवळ कमिशन खाण्यासाठी केले गेले आहे. जे लोक ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणत सत्तेत आले तेच आज टेंडरच्या माध्यमातून सर्वाधिक पैसे खात आहेत, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. गरिबांच्या टाळूवरचे लोणी खाणारा हा प्रकार असून कमिशनसाठी औषधे महाग केली जात आहे आणि गरिबांना ती मिळत नाही, अशी व्यथा त्यांनी मांडली. सध्या सरकार अनेक योजनांच्या माध्यमातून पैसे वाटत आहे, यावरही बच्चू कडू यांनी संशय व्यक्त केला आहे. त्यांनी एक साधं गणित मांडले. सरकार तुम्हाला एका हाताने पंधराशे रुपये देईल, पण दुसऱ्या हाताने तुमच्या घरात स्मार्ट मीटर बसवून विजेच्या बिलावाटे तुमचे तीन हजार ते चार हजार रुपये काढून घेईल. एकीकडे द्यायचे आणि दुसरीकडून व्याजासकट वसूल करायचे, ही सरकारची नीती आहे, असे कडू म्हणाले. स्मार्ट मीटरच्या माध्यमातून हजारो कोटींचा डल्ला मारला जात असल्याचा त्यांचा दावा आहे.
बच्चू कडू आणि दिव्यांग बांधव हे एक भावनिक समीकरण आहे. मनरेगा आणि दिव्यांगांचे पगार सरकारने थकवले आहेत. ज्यांना दोन पाय नाही, ते चालू शकत नाही, त्यांचे पगार वेळेवर न देणे हे पाप आहे. त्यावर बोलताना कडूंची जीभ घसरली नाही, तर त्यांनी थेट धमकीच दिली. आता निवेदन देण्याची वेळ गेली. आता जो अधिकारी पगार देणार नाही त्याच्या थेट कानफटात मारण्याची वेळ आली आहे, असा इशारा त्यांनी दिला. हा बच्चू कडूंचा जुना स्टाईल आहे जो पुन्हा एकदा बाहेर आला आहे. आगामी काळात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली नाही तर महाराष्ट्रात एकही रेल्वे चालू देणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे. आणि हे आंदोलन साधे सुधे नसून गनिमी काव्याने केले जाईल असे संकेत त्यांनी दिले आहे. अजितदादांच्या मृत्यूनंतर सरकार आधीच अस्थिर असताना कडूंचे हे आंदोलन सरकारसाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते. आता प्रश्न पडतो की बच्चू कडू अचानक भाजपवर इतके का तुटून पडले आहे? यामागे एक मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे. जेव्हा दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड केले आणि ते गुवाहाटीला गेले तेव्हा बच्चू कडू त्यांच्या सोबत होते. सुरुवातीला त्यांना वाटले की भाजपसोबत गेल्याने आपल्या मतदारसंघाचा आणि दिव्यांगांचा प्रश्न सुटेल. मात्र गेल्या काही वर्षात त्यांना जाणवले की सत्तेत असूनही त्यांना दुय्यम वागणूक मिळत आहे. खास करून अजित पवार सत्तेत आल्यानंतर, ज्यांचे आता दुर्दैवी निधन झाले आहे. निधी वाटपात आणि पालकमंत्री पदांमध्ये बच्चू कडूंना डावलले गेले होते. भाजप लहान पक्षांचा वापर करून घेते आणि नंतर त्यांना संपवते अशी भावना कडूंच्या मनात घर करून बसली आहे. अजितदादांच्या मृत्यूनंतर भाजप आता पूर्ण सत्ता काबीज करण्याच्या प्रयत्नात आहे असे चित्र निर्माण झाले आहे. अशा वेळी आपला पक्ष आणि आपले अस्तित्व टिकवण्यासाठी बच्चू कडू यांनी आता आक्रमक विरोधाची भूमिका घेतली आहे. साप आणि नाग ही उपमा केवळ राग नाही, तर ती एका छोट्या मित्रपक्षाची अस्तित्वाची भीती आहे. एकंदरीतच काय तर अजित पवार यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणात जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरून काढण्याऐवजी तिथे आता संघर्षाची ठिणगी पडली आहे. बच्चू कडू हे काही साधे नेते नाही, त्यांचा एक शब्द हजारो कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरवू शकतो. त्यांनी भाजपला थेट आवाहन दिले आहे. औषध खरेदीतील भ्रष्टाचार, स्मार्ट मीटरचा घोळ आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे मुद्दे घेऊन जर कडू रस्त्यावर उतरले तर दोन हजार सव्वीसच्या या अस्थिर वातावरणात सरकारला ते भारी पडू शकते. भाजपने ज्यांना मित्र मानले होते तेच आता भाजपला साप म्हणू लागले आहे. त्यामुळे आगामी काळात हे सरकार टिकणार की अंतर्गत कलहाने पडणार आणि नाग कोणाला डसणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मित्रांनो, यावर तुमचे काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.